नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभाग भरती परीक्षेसाठी संगणकावरील अत्यंत महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, कृत्रिम बुद्धिमत्ता ही संज्ञा कोणत्या पिढीतील संगणकाविषयीची आहे? योग्य पर्याय आहे 1. तर कृत्रिम बुद्धिमत्ता ही संज्ञा संगणकाच्या 5व्या पिढीविषयी आहे. प्रश्न क्रमांक 2, दूरसंचार क्षेत्राशी संबंधित कोणत्या सेवेला भारतातील चौथी क्रांती असे संबोधतात? योग्य पर्याय आहे 4. तर दूरसंचार क्षेत्राशी संबंधित डायरेक्ट टू होम सुविधेला भारतातील चौथी क्रांती असे संबोधतात. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणती ऑनलाईन सेवा बरीचशी SMSशी साधर्म्य ठेवणारी ज्यात 140 कॅरेक्टरची मर्यादा आहे? योग्य पर्याय आहे 3. तर ट्विटर ही ऑनलाईन सेवा बरीचशी SMSशी साधर्म्य ठेवणारी ज्यामध्ये 140 कॅरेक्टरची मर्यादा आहे. प्रश्न क्रमांक 4, प्रोग्राम आणि डाटा तात्पुरता साठवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग होतो. योग्य पर्याय आहे 3. तर प्रोग्राम आणि डाटा तात्पुरता साठवण्यासाठी रॅम म्हणजेच रँडम ॲक्सेस मेमरीचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक 5, स्मार्ट प्रशासनाची संकल्पना राबविणारे राज्य कोणते? योग्य पर्याय आहे 2. तर महाराष्ट्र हे स्मार्ट प्रशासनाची संकल्पना राबविणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 6, वेब पेज साठवण्यास व त्यांना दृश्य रूपात आणण्यास कोणता सर्व्हर उपयोगी पडतो? योग्य पर्याय आहे 1. तर वेब पेज साठवण्यास व त्यांना दृश्य रूपात आणण्यास वेब सर्व्हर उपयोगी पडतो. प्रश्न क्रमांक 7, डॅश डॅश ही संस्था कंट्रोलर ऑफ सर्टिफाईंग ऑथॉरिटी म्हणजे CCA म्हणून काम पाहते.
योग्य पर्याय आहे 1. तर NIC ही संस्था कंट्रोलर ऑफ सर्टिफाईंग अथॉरिटी म्हणजे CCA म्हणून काम पाहते. प्रश्न क्रमांक 8, EDI म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 2. तर EDI म्हणजेच इलेक्ट्रॉनिक डेटा इंटरचेंज होय. प्रश्न क्रमांक 9, इंटरनेटवर सुरक्षित व्यवहार साधण्यासाठी डॅश डॅश या मानकाचा वापर करतात. योग्य पर्याय आहे 1. तर इंटरनेटवर सुरक्षित व्यवहार साधण्यासाठी सेट या मानकाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक 10, लिनोवो ही संगणक क्षेत्रातील सर्वात मोठी संगणक निर्माती कंपनी कोणत्या देशाची आहे? योग्य पर्याय आहे 4. तर लिनोवो ही संगणक क्षेत्रातील सर्वात मोठी संगणक निर्माती कंपनी ही चीन या देशाची आहे. प्रश्न क्रमांक 11, सामान्यतः प्रोफेशनल आर्ट आणि डिझाईन कामांसाठी डॅश डॅश हे प्रिंटर वापरतात. योग्य पर्याय आहे 3. तर सामान्यतः प्रोफेशनल आर्ट आणि डिझाईन कामांसाठी थर्मल हे प्रिंटर वापरतात. प्रश्न क्रमांक 12, स्कॅनर, प्रिंटर, फॅक्स आणि कॉपिंग मशीनची क्षमता सामान्यतः डॅश डॅश एकत्रित करते. योग्य पर्याय आहे 3. तर स्कॅनर, प्रिंटर, फॅक्स आणि कॉपिंग मशीनची क्षमता सामान्यतः मल्टीफंक्शनल डिव्हाइस एकत्रित करते. प्रश्न क्रमांक 13, ड्राफ्टिंग पेपर, पेन किंवा पेन्सिल फिरवून तक्ते, नकाशे काढणारा प्लॉटर म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 2. तर ड्राफ्टिंग पेपर, पेन किंवा पेन्सिल फिरवून तक्ते, नकाशे काढणारा प्लॉटर म्हणजेच पेन प्लॉटर होय. प्रश्न क्रमांक 14, वर्गातल्या प्रेझेंटेशनपासून ते बेडरूम प्रेझेंटेशनसाठी डॅश डॅश वापरतात. योग्य पर्याय आहे 2. तर वर्गातल्या प्रेझेंटेशनपासून ते बेडरूम प्रेझेंटेशनसाठी डेटा प्रोजेक्टर्स वापरतात.
प्रश्न क्रमांक 15. डाउनलोड केलेली माहिती किंवा वृत्तपत्रे वाचण्यासाठी वापरले जाणारे पुस्तकाच्या आकाराचे हँडहेल्ड उपकरण डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 2. तर डाउनलोड केलेली माहिती किंवा वृत्तपत्रे वाचण्यासाठी वापरले जाणारे पुस्तकाच्या आकाराचे हँडहेल्ड उपकरण म्हणजेच ई-बुक्स होय. प्रश्न क्रमांक 16. खालीलपैकी कोणाचे जास्त रिझॉल्युशन आहे? योग्य पर्याय आहे 1. तर XGAचे जास्त रिझॉल्युशन आहे. प्रश्न क्रमांक 17. ज्याच्यामुळे मॉनिटरवर इमेज तयार होते त्या प्रत्येक टिंबाला डॅश डॅश असेही म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर ज्याच्यामुळे मॉनिटरवर इमेज तयार होते त्या प्रत्येक टिंबाला पिक्सेल असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 18. माऊस डॅश डॅश हा बऱ्याच वेळा एकाच बाणाच्या आकारात दाखवला जातो. योग्य पर्याय आहे 4. तर माऊस पॉइंटर हा बऱ्याच वेळा एकाच बाणाच्या आकारात दाखवला जातो. प्रश्न क्रमांक 19. डॅश डॅश या प्रकारची पॉइंटिंग डिव्हाइस कीबोर्डच्या मध्यभागात असते. योग्य पर्याय आहे 2. तर पॉइंटिंग स्टिक ह्या प्रकारची पॉइंटिंग डिव्हाइस कीबोर्डच्या मध्यभागात असते. प्रश्न क्रमांक 20. डॅश डॅश ही पॉवर ऑफ न करताही एखाद्या कॉम्प्युटरला रिस्टार्ट करण्याची प्रक्रिया आहे. योग्य पर्याय आहे 4. तर वॉर्म बूट ही पॉवर ऑफ न करताही एखाद्या कॉम्प्युटरला रिस्टार्ट करण्याची प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 21. डॅश डॅश यांच्याद्वारे चिप्स या नावाने ओळखल्या जाणाऱ्या खास अशा इलेक्ट्रॉनिक पार्ट्ससाठी जोडण बिंदू म्हणजेच कनेक्टिंग पॉईंट्स उपलब्ध केले जातात. योग्य पर्याय आहे 2. तर सॉकेट्स यांच्याद्वारे चिप्स या नावाने ओळखल्या जाणाऱ्या खास अशा इलेक्ट्रॉनिक पार्ट्ससाठी जोडण बिंदू उपलब्ध केले जातात.
प्रश्न क्रमांक 22, DBMS पेक्षा अधिक युजर फ्रेंडली इंटरफेस असणाऱ्या डॅश डॅश प्रोग्रामला म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर DBMS पेक्षा अधिक युजर फ्रेंडली इंटरफेस असणाऱ्या फ्रंट एंड प्रोग्रामला म्हणतात. प्रश्न क्रमांक 23, डॅश डॅश हा टॅग जेव्हा कोणत्याही प्राण्याला लावला जातो तेव्हा त्याच्या सर्व हालचाली एका डाटाबेसमध्ये रेकॉर्ड केल्या जातात. योग्य पर्याय आहे 4. तर RFID हा टॅग जेव्हा कोणत्याही प्राण्याला लावला जातो तेव्हा त्याच्या सर्व हालचाली एका डाटाबेसमध्ये रेकॉर्ड केल्या जातात. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणती कॉम्प्युटर भाषा ही नवीन आहे? योग्य पर्याय आहे 1. तर स्मॉल टॉक ही कॉम्प्युटर भाषा नवीन आहे. प्रश्न क्रमांक 25, इंटेल 4004 मायक्रोप्रोसेसरचा आविष्कार कधी झाला? योग्य पर्याय आहे 2. तर 1970मध्ये इंटेल 4004 या मायक्रोप्रोसेसरचा आविष्कार झाला. प्रश्न क्रमांक 26, सगळ्यात पहिला मायक्रो कॉम्प्युटर कोणता होता? योग्य पर्याय आहे 4. तर अल्टेअर 8800 हा सगळ्यात पहिला मायक्रो कॉम्प्युटर होता. प्रश्न क्रमांक 27, मायक्रो कॉम्प्युटर सिस्टीममध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे CPU हे डॅश डॅश नावाच्या एका चिपमध्ये असते. योग्य पर्याय आहे 2. तर मायक्रो कॉम्प्युटर सिस्टीममध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हे मायक्रोप्रोसेसर या नावाच्या एका चिपमध्ये असते. प्रश्न क्रमांक 28, डॅश डॅश हे कार्ड क्रेडिट कार्डाच्या आकाराचे असते आणि ते मायक्रोप्रोसेसरमध्ये अंतर्गत बांधलेले असते. योग्य पर्याय आहे 3. तर स्मार्ट कार्ड हे कार्ड क्रेडिट कार्डच्या आकाराचे असते आणि ते मायक्रोप्रोसेसरमध्ये अंतर्गत बांधलेले असते.
प्रश्न क्रमांक 29. डॅश डॅश पोर्टचा वापर कॉम्प्युटरला बाहेरील उपकरणे लावण्यासाठी करतात, ज्यांच्याकडून छोट्या अंतरावर मोठा डाटा घ्यायचा असतो. हा पोर्ट मुख्यतः प्रिंटर जोडण्याकरिता वापरतात. योग्य पर्याय आहे 3. तर पॅरलल पोर्टचा वापर कॉम्प्युटरला बाहेरील उपकरणे लावण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक 30. डेसिमल नंबर सिस्टीममध्ये डॅश डॅश डिजिट वापरले जातात. योग्य पर्याय आहे 4. तर डेसिमल नंबर सिस्टीममध्ये 10 डिजिट वापरले जातात. प्रश्न क्रमांक 31. डॅश डॅश आर्किटेक्चरमुळे कॉम्प्युटरमध्ये युजरला उपकरणे जोडणे सोपे जाते. योग्य पर्याय आहे 3. तर ओपन आर्किटेक्चरमुळे कॉम्प्युटरमध्ये युजरला उपकरणे जोडणे सोपे जाते. प्रश्न क्रमांक 32. डॅश डॅशमध्ये TV tuner व व्हिडिओ कन्व्हर्टर असते, जे TV सिग्नलचे रूपांतर करून ते तुमच्या मॉनिटरवर दाखवते. योग्य पर्याय आहे 2. तर टेलिव्हिजन बोर्डमध्ये TV tuner व व्हिडिओ कन्व्हर्टर असते, जे TV सिग्नलचे रूपांतर करून ते तुमच्या मॉनिटरवर दाखवते. प्रश्न क्रमांक 33. डॅश डॅश ह्या अत्यंत पोर्टेबल म्हणजेच हलविता येण्याजोगा डिव्हायसेस असून त्या इनपुट कमांड्स आणि डेटासाठी स्टायलस किंवा पेनचा उपयोग करतात. योग्य पर्याय आहे 2. तर PDA ह्या अत्यंत पोर्टेबल डिव्हायसेस असून त्या इनपुट कमांड्स आणि डेटासाठी स्टायलस किंवा पेनचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक 34. खालीलपैकी डेटा प्रोसेसिंग युनिट कोणते? योग्य पर्याय आहे 3. CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हे डेटा प्रोसेसिंग युनिट आहे. प्रश्न क्रमांक 35. सिस्क म्हणजे CISC म्हणजे काय? योग्य पर्याय आहे 4. तर सिस्क म्हणजेच कॉम्प्लेक्स इन्स्ट्रक्शन सेट कॉम्प्युटर होय.
प्रश्न क्रमांक 36. कॉम्प्युटर सिस्टीम तयार करण्यासाठी लागणारे बहुतेक इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स ज्यात असतात त्या कंटेनरला डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर कॉम्प्युटर सिस्टीम तयार करण्यासाठी लागणारे बहुतेक इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स ज्यात असतात त्या कंटेनरला सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 37. खालीलपैकी कॉम्प्युटर मेमरीचे एकक कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर किलोबाईट हे कॉम्प्युटर मेमरीचे एकक आहे. प्रश्न क्रमांक 38. नोटबुक सिस्टीम युनिटला डॅश डॅश असेही म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर नोटबुक सिस्टीम युनिटला लॅपटॉप असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 39. रिस्क म्हणजेच RISC म्हणजे काय? योग्य पर्याय आहे 1. तर रिस्क म्हणजेच रिड्यूस इन्स्ट्रक्शन सेट कॉम्प्युटर होय. प्रश्न क्रमांक 40. रॅममध्ये न बसणारा प्रोग्रॅम्सचा भाग साठवण्याकरिता जी मेमरी सेकंडरी स्टोरेजचा, उदाहरणार्थ डिस्कचा वापर करते तिला डॅश डॅश मेमरी म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर रॅममध्ये न बसणारा प्रोग्रॅम्सचा भाग साठवण्याकरता जी मेमरी सेकंडरी स्टोरेजचा वापर करते तिला व्हर्च्युअल मेमरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 41. डॅश डॅश हा चीनी व जपानी यासारख्या आंतरराष्ट्रीय भाषांना सहाय्य करण्यासाठी तयार करण्यात आलेला 16 बीट कोड आहे. योग्य पर्याय आहे 1. तर युनिकोड हा चीनी व जपानी यासारख्या आंतरराष्ट्रीय भाषांना सहाय्य करण्यासाठी तयार करण्यात आलेला 16 बीट कोड आहे. प्रश्न क्रमांक 42. डॅश डॅशला मेन बोर्ड किंवा मदरबोर्ड असेही म्हटले जाते. योग्य पर्याय आहे 3. तर सिस्टीम बोर्डला मेन बोर्ड किंवा मदरबोर्ड असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 43. डॅश डॅश हा सिस्टीमच्या सर्व भागांना, घटकांना जोडतो आणि इनपुट व आउटपुट डिव्हायसेसना सिस्टीम युनिटशी दळणवळण करणे शक्य करतो.
योग्य पर्याय आहे 1. तर सिस्टीम बोर्ड हा सिस्टीमच्या सर्व भागांना किंवा घटकांना जोडतो आणि इनपुट व आउटपुट डिव्हायसेसना सिस्टीम युनिटशी दळणवळण करणे शक्य करतो. प्रश्न क्रमांक 44. खालीलपैकी मेमरीचे लघुत्तम युनिट कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर बीट हे मेमरीचे लघुत्तम युनिट आहे. प्रश्न क्रमांक 45. पॉवर खंडित झाल्यानंतर प्रोग्राम्स मिटवला म्हणजेच इरेज केला जातो जो डॅश डॅशमध्ये साठविलेला असतो. योग्य पर्याय आहे 3. तर पॉवर खंडित झाल्यानंतर प्रोग्राम मिटवला जातो जो रॅममध्ये साठवलेला असतो. प्रश्न क्रमांक 46. कॉम्प्युटरच्या कोणत्या भागाला हार्ट ऑफ कॉम्प्युटर म्हणतात? योग्य पर्याय आहे 1. तर कॉम्प्युटरच्या CPU या भागाला हार्ट ऑफ कॉम्प्युटर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 47. चिपमध्ये छोटे सर्किट बोर्ड्स असतात जे पोस्टाच्या तिकिटाच्या आकाराएवढ्या चौरसात खालीलपैकी कोणत्या मटेरियलने कोरलेले असतात? योग्य पर्याय आहे 3. तर चिपमध्ये जे छोटे सर्किट बोर्ड असतात जे पोस्टाच्या तिकिटाच्या आकाराएवढ्या चौरसात सिलिकॉनच्या मटेरियलने कोरलेले असतात. प्रश्न क्रमांक 48. एका निबलमध्ये किती अंक असतात? योग्य पर्याय आहे 4. तर एका निबलमध्ये 4 अंक असतात. प्रश्न क्रमांक 49. मायक्रोप्रोसेसरचे दोन पायाभूत कंपोनंट्स डॅश डॅश आणि डॅश डॅश असतात. योग्य पर्याय आहे 3, 1 आणि 2 दोन्ही. तर मायक्रोप्रोसेसरचे दोन पायाभूत कंपोनंट्स एक ॲरिथमॅटिक लॉजिक युनिट आणि दोन कंट्रोल युनिट असतात. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. डॅश डॅश या पोर्टला माऊस, मोडेम आणि अनेक उपकरणे जोडलेली असतात. योग्य पर्याय आहे 3. तर सिरियल या पोर्टला माऊस, मोडेम आणि अनेक उपकरणे जोडलेली असतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.